लक्षात ठेवण्यायोग्य महत्त्वपूर्ण गोष्टी. दह्याने डोक्याची मालिश केल्यास खाज सुटणे बंद होते व केसांना चमक येते. 2. चेहऱ्यावर बर्फाने मसाज केल्यास चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडत नाहीत. 3. शिळी चपाती दुधासोबत खाल्ल्यावर आत गेलेले गाल पुन्हा वर येतात. 4. खूप गोड खाल्ल्याने बहिरेपणा येऊ शकतो. 5. तोतरेपणा दूर करण्यासाठी भाजलेली तुरटी झोपण्यापूर्वी तोंडात ठेवा. 6. पोटावर झोपल्याने माणूस लवकर म्हातारा होतो. 7. हिरव्या कांद्याचे सेवन केल्याने हृदय निरोगी राहते. 8. जिरे रात्रभर भिजवून सकाळी पाणी प्यायल्याने यकृत मजबूत होते. 9. हिंगाचे सेवन केल्याने साखरेची पातळी नियंत्रित राहते. 10. पोटाची चरबी कमी करण्यासाठी बदाम रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा व सकाळी रिकाम्या पोटी खा. 11. पपई दह्यात मिसळून केसांना लावल्याने केस तुटण्याची समस्या दूर होते. 12. दातांमध्ये कीड लागल्यास रात्री दातांमध्ये हिंग दाबून ठेवल्यास किडा स्वतःच बाहेर पडतो. 13. दिवसातून एकदा दालचिनी आणि आल्याचा चहा प्यायल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. 14. जर तुम्हाला पाठदुखीचा त्रास असेल तर खोबरेल तेलात लसूण मिसळून पाठीची मालिश करा. 15. हिरवी वेलची पाण्यात उकळून प्यायल्यास ताप बरा होतो. 16. डास चावल्यानंतर त्यावर चुना लावल्यास आराम मिळतो. 17. जळलेल्या भागावर अंड्याचा पांढरा भाग लावल्यास फोड येत नाही. 18. रोज सकाळी गरम पाणी पिल्यावर हृदयविकाराचा झटका कधीच येत नाही. 19. रोज सकाळी एक टोमॅटो खाल्ल्यावर केस कधीच पांढरे होत नाहीत. 20. कच्च्या पपईची पेस्ट 10 मिनिटे केसांना लावल्यास केस गळणार नाहीत व कोंडा होणार नाही. 21. रोज सकाळी चालल्याने स्मरणशक्ती मजबूत होते. 22. कांद्याचा वास घेतल्यास हृदयाला बळ मिळते. 23. जेवणात पुदिन्याची चटणी समाविष्ट करा, तुम्हाला कधीही थकवा जाणवणार नाही. 24. अर्ध्या लिंबाचा रस एक ग्लास कोमट पाण्यात घेतल्यास डोकेदुखी दूर होते. 25. वेगाने चालणाऱ्या व्यक्तींचे शरीर कधीच सैल पडत नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.